माहिती आहे ना, मधी अंबानीच्या पोराचं लग्न आलं ते माहिती आहे ना?
हा हा माहिती आहे ना भाऊ. हा, माहिती आहे.
हा, कसं आलं ते लग्न?
एकदम दिमागदार, एकदम असा सोहळा झाला की असा एकदम नाही का, अख्खं सगळं सेलिब्रिटी लोक बोलवते, चिक्कार पैसा, मी म्हणतो हजार कोटींनी त्यांनी खर्च केला.
आ, अरे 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 अरे, खतरनाक खतरनाक खतरनाक.
एकदम खतरनाक.
आणि तुला माहिती आहे का तो खर्च कोणी केला?
हा, बोला ना. कोणी?
अरे हे सगळे आपले जे जनता वर्ग आहे ना, जिओ उपभोक्ता, त्या या जिओ उप उपभोक्त्यांनी केला भाऊ.
हा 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 जिओ जिओचा रिचार्ज म्हणजे त्या त्याच्यामुळे ते प्लॅन वाढले काय?
हा, आता मग तो खर्च त्या पोराचा खर्च, तो पैसे आपल्याकडनं काढतोय. आहेर केला नाही ना आपण त्याला. ते नाही, लग्नामध्ये आहेर करायची पद्धत असती.
हा आहेर आहे का आपल्याकडून? पंचवीस टक्के वाढलाय तो आहेर आहे म्हणजे बरं का आपला आपल्याकडून.
आहेर आहे, आहेर आहे, त्याच्याकडनं त्याला गिफ्ट आहे.
हे नाही, पण हे सगळे प्लॅन जे आता पहिलं फुकट गेलं, नंतर त्याचे प्लॅन वाढवलं, नंतर अजून वाढवलं, आता तर पार माझ्या डोक्याच्या पार वरती गेले प्लॅन. हे सगळं जरा चुकीचं चाललंय नाही का जरा.
चुकीचं नाही, अति चुकीचं चाललंय. मी काय म्हणतो भाऊ, क लग्न तू साध्या पद्धतीने कर ना.
हा हा
तुझ्या पोराचं लग्न तू साध्या पद्धतीने कर. तुला समजा ल- खर्च झेपत नाहीये ना, तू एकदम साध्या पद्धतीने कर.
नाही, बरोबर आहे.
तू लग्न नाही झालं दोन महिन्यात, दोन तीन महिन्यातच तू लगेच प्लॅन पण वाढवले, म्हणजे आमच्याकडनं खर्च करतो काय तू?
हा, आपल्याकडून
इकडनं डान्सर आणतोय, इकडनं सिंगर आणतोय, अख्खं बॉलिवूड बोलवलंय, अख्खं अख्खं तू क्रिकेटवाले बोलवले, सगळं जे नाही त्यांना तू सेलिब्रिटींना बोलवलं.
अख्खा बॉलिवूड पण.
खर्च करायची भाऊ म्हणजे. आणि त्यावेळेस बरेच लोक म्हणत होते बरं का भाऊ की हा खर्च म्हणजे हा आपल्याकडनं वसूल करणार.
काय काय? अरे अरे अरे, वसूल ते बरोबर होतं बरं का. तुमचं एक म्हणणं होतं तेव्हा, तुमचा एक लाईव्ह होता, मी बघितला होता की तुम्ही म्हणले होते की हा खर्च वसूल करणार, पण ह्यांनी अशा पद्धतीने हा वसूल करणार की आपल्याला चुना लावून कसं जाणार, म्हणजे येड्यागत, म्हणजे लोक पार इडी झालेत आणि लोकांना पहिलं त्यांनी एक नाही का चटका लावला त्यांनी की ना तसा वेड लावला त्यांनी त्या जिओचं.
हा. नाही ते ते आणि मग मला मग तेच मला तेच म्हणायचंय, मग सरकार याच्यामध्ये काय करतंय? ट्रायवाले काय करतात? हे टेलिकम्युनिकेशनवाले करतात काय? दूरसंचारवाले करताय करताय हा, याला जबाबदार म्हणजे तुम्ही आमच्या जनतेला गॅस दरवाढ, तुमची डाळ दरवाढ, तुमचं रेशनिंग दरवाढ, तुमचं सगळ्याच गोष्टी कुठल्या नाही, तुमचं petrol diesel C N G कुठल्या लेवलला गेले, सर्वसाधारण माणसाला जगणं मुश्किल झाले.
झोपले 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 झोपले, ट्राय झोपलाय, सरकार झोपलाय. गॅस, हा हा प्रत्येक वीज बिल वीज बिल वीज बिल का केवढं गेले? हा, वीज बिल जे शंभर दोनशे यायचं ते दोन तीन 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 हजार रुपये, पाच दहा दहा हजार रुपये यायला लागले.
आणि वी वीज बिल सुद्धा आणि तेच झाले.
ह्याला काय अर्थ आहे का हा?
आणि आता त्याच्यामध्ये राहिलं होतं दूरसंचार याच्यावाल्यांनी, ह्यांनी सुद्धा प्लॅन वाढून ठेवले. म्हणजे आपल्या खिशामध्ये भाऊ नोटा राहतात का नाही हेच काय कळत नाही.
नाही नाही, सामान्य माणसाने सामान्य माणसाने करायचं काय?
घर भागवायचं कसं?
सरकारला हा सवाल आम्ही उठवतो, त्या अंबानीलाही तोच सवाल उठवतो.
आणि दुसरी
त्यांनी एवढा पैसा कमवून बसलेला आहे, पण त्याला अजूनही स- सामान्य माणसाने त्यांना लुटायचंय, ह्याच्यावरती आम्ही सवाल उपस्थित करतो. सरकार करतंय काय त्यासाठी?
काय करते त्याच्यासाठी? मला तेच म्हणायचंय, हा सरकार करतंय काय याच्यासाठी? सरकार मायबाप लक्ष द्या, या गोरगरीब जनतेकडे तुम्ही लक्ष द्या प्रत्येक गोष्टीमध्ये.
सरकार फक्त स- सरकार फक्त निवडणुकीसाठी निवडणुकीसाठी येणार, आश्वासन देणार आणि परत जाणार, बाकी काही नाही.
बस बस बस.
जे सरकारी जे सरकारी कर्मचारी आहे किंवा सरकारी जे पण आपले आहेत, तर त्यांचं तेवढंच काम की येणार, विधानसभा असू लोकसभा असू, त्याच्यासाठी येणार, आश्वासन देणार आणि निघून जाणार. परत चार पाच वर्ष काय आपल्याला भेटणार नाही, दिसणार नाही, ते आश्वासनं काही पूर्ण करणार नाही किंवा आपला आवाज लोकसभेमध्ये किंवा विधानसभेमध्ये मांडणारही नाही.
नाही
सामान्य माणसाचा आवाज कोणी नाही.
नाही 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 तिथं तिथं गोरगरिबांचं राहिलंच नाही कोणी भाऊ.
नाही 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 विरोधी विरोधी असू किंवा कोणी असू, कोणी नाही,
तिथं फक्त त्यांचंच चालतंय, आपलं काय नाही. फक्त सरकार आणि विरोधक असू सरकार असू सगळे सारखे आहेत.
सगळे एकाच माळे माळेचे मणी.
एकाच माळेचे मणी, सगळे एका माळेचे मणी आहेत. मला तेच म्हणायचं की
मला मलाही कळत नाही पण कोण विरोधात आहे कोण सत्तेमध्ये, हेच काही कळत नाही. मेन म्हणजे ट्रिपल इंजिन आणि चोपल इंजिनचं सरकार, त्याच्यानंतर इकडं विरोधकमध्ये तेच, ह्याच्यामध्ये तेच. अरे चाललंय काय तुमचं? हा दहा वर्ष झाले तेच चालू आहे तुमचं. हा चौदापासून ते आता चोवीस पर्यंत तेच चालू आहे. आता ह्या येणाऱ्या इलेक्शनमध्ये काय होणार आहे काय डोक्याला ताप झालाय.
तेच चाललंय. काय काय करायचं काय? हा तुमच्या खाण्यापिण्यावरती टॅक्स आहे, पेट्रोल डिझेल सगळ्याच गोष्टीवरती जिथं नको तिथं सर्वसाधारण माणूस होरपळला जातोय. पगार कमी आणि खर्च जास्त. बरं ते खर्च भागवण्यासाठी माणसाला कुठून तरी मग परत माणूस लोन काढते, त्याचा हप्ता भरत राहते. याच्यासाठी कुठंतरी काय म्हणजे सगळ्याच गोष्टी दवाखान्यापासून याच्यापासून सगळ्यांपासून त्याच्याकडून कुठं सुटका नव्हती. पहिलं पण वाढवलं होतं भाऊ, तुला माहिती आहे का, ही त्याची आताच दरवाढ नाही आहे. म्हणजे हे दूरसंचारवाल्यांची आत्ताच नाही आहे की पहिले सुद्धा वाढवले होते, आत्ताच वाढवले होते, परत प्लॅन वाढवलेत.
पहिली वाढवली होती.
म्हणजे काय बोलायचं काय या गोष्टीवर?
नाही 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 हे सगळ्यात चुकीचं चालू आहे, सगळ्यात चुकीचं चालू आहे.
हा
जे अंबानीने जे दरवाढ केलेली आहे, म्हणजे तुम्ही डायरेक्ट एक मी म्हणतो पाच टक्क्यांनी करा, दोन टक्क्यांनी करा, सहा टक्क्यांनी करा, सात टक्के, तू डायरेक्ट पंचवीस टक्क्यांनी जे दरवाढ करतोय म्हणजे त्याच्यामध्ये काय चुकीचं आहे सगळ्यात. सहाशे सहासष्टचा प्लॅन डायरेक्ट तू साडेसातशे आणि आठशे वरती नेऊन ठेवलेला आहे, याला काय उपयोग आहे का?
नाही नाही काही काय नाही काही नाही भाऊ, फक्त त्याच्या मुलाच्या लग्नाचा खर्च त्याने आपल्याकडनं काढलाय, आपल्याकडनं काढलाय.
अरे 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 हे हे सगळ्यात चुकीचं आहे, हे सगळ्यात चुकीचं आहे.
तर मी काय म्हणतो, करा तुम्ही साध्या पद्धतीने करा ना, गोरगरीब जनतेला का लुटताय तुम्ही? चाललं होतं. आणि एक ही तुम्ही मनोरंजनाचं साधन राहिले की बाबा आज विरंगुळा म्हणून माणूस मोबाईल जवळ आहे, त्याला नेट पॅक मारते, चला यूट्यूब आहे, व्हॉट्सअप आहे, इन्स्टा आहे, व्हिडिओ बघते, मनोरंजन होते. बरं या असे जर मनोरंजन तुमचे जर प्लॅन वाढण्यास रेट वाढणार असेल तर अर्थ काय? सर्वसाधारण माणसाने जागायचं कसं?
नाही नाही हे जर का करणार असेल तर मग हे चुकीचं आहे.
सगळ्याच गोष्टीमध्ये हे आहे तुमचं.
मग हे सगळं हे कुठं ना कुठेतरी थांबलं पाहिजे, कुठं ना कुठेतरी सरकारने याच्या विरोधात काहीतरी पावलं उचलली पाहिजे, त्याच्या विरोधात कोणीतरी बोललं पाहिजे. आज सामान्य माणूस म्हणून आम्ही बोलतोय तर आमचा आवाज दाबण्याचाही काही लोक प्रयत्न करतात, पण आम्ही बोलणार, आम्ही या सामान्य माणसासाठी बोलणार, शेवटपर्यंत बोलत राहणार.
बरोबर,
तुम्हीही कमेंट सेक्शनमध्ये जावा, कमेंट करा आमच्यासाठी, आम्हाला सपोर्ट करा.
शंभर टक्के शंभर टक्के मित्रांनो एक विनंती आहे, कमेंट सेक्शनमध्ये तुमचा राग तुम्ही व्यक्त करा. मी तुम्हाला आवर्जून सांगतो की तुमचा राग तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये आवर्जून व्यक्त करा की आपण सरकारपर्यंत या गोष्टी पोहोचू द्या.
करा.
आपल्या मनामध्ये आपले काय भावना आहेत आपण सरकारपर्यंत आपण पोचू, जिओपर्यंत पोचू, अंबानीपर्यंत आपण पोचू की हे आम्ही सर्वसाधारण गोरगरीब लोक प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्ही महागाई महागाई माणूस होरपळून निघलाय महागाईनी, करायचं काय याला, ज- कसं काय तुम्ही काय ब- काय बोलायचं मला काय आता हे
नाही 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 बरोबर आहे. सामान्य माणसाचा राग हा दिसून येतोय आता सध्या. पण तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये जावा, आम्हाला त्याच्यासाठी तुम्ही सपोर्ट करा. अजून बरेचसे व्हिडिओ पाहिजे असेल तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगा, तुमचे मुद्दे सांगा, आम्ही त्या मुद्द्यांवरती बोलू. तुमचं काही काही तुम्हाला अडचणी असतील तेही सांगा. आमचा नंबर आहे खाली, आमच्या नंबरवरती कॉल करा.
शंभर टक्के.
धन्यवाद,
कसा व्हिडिओ कसा वाटला नक्की त्याच्यामध्ये तुम्ही कमेंट करा आणि काय अजून तुम्हाला वाटत असेल तरी देखील कमेंट करा. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा, ही विनंती.
धन्यवाद, धन्यवाद.